Bharat Pak हल्ल्यामध्ये ड्रोन हल्ला हा प्रकार आपण दररोज ऐकला, पण या ड्रोन हल्ल्यांचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? मी सांगतो. सर्वात पहिला ड्रोन हल्ला 1849 साली इटलीत झाला. ऑस्ट्रियाने व्हेनिस शहरावर गरम हवेच्या फुग्यांमध्ये बॉम्ब लावून ते ड्रोन सोडले. हा हल्ला प्रत्यक्ष माणसांच्या मदतीशिवाय झाला होता, म्हणून तो हल्ला प्राचीन ड्रोन युद्धाचं पहिलं रूप मानला जातो. जगातील दुसरा ड्रोन हल्ला 1944 साली दुसऱ्या महायुद्धात झाला. अमेरिकन नौदलाने इंटरस्टेट TDR-1 नावाचा रेडिओ नियंत्रित ड्रोन वापरून जपानी ठिकाणांवर हल्ले केले. हे ड्रोन दुसऱ्या विमानातून नियंत्रणात ठेवले जात होते आणि शत्रूच्या तोफखान्यांवर, जहाजांवर ते हल्ले करत होते. पण ड्रोन हल्ल्याची खरी भीती निर्माण झाली ती 2001 साली. 7 ऑक्टोबर 2001ला अफगाणिस्तानमध्ये अमेरिकेने Predator Drone वापरून तालिबानच्या तळांवर पहिला मिसाईल हल्ला केला. या ड्रोनमध्ये हिल फायर मिसाईल लावले गेले होते आणि हाच हल्ला आधुनिक सशस्त्र ड्रोन युद्धाचा प्रारंभ मानला जातो. मग यानंतर अशा हल्ल्यांची भीती शत्रू राष्ट्र एकमेकांना दाखवू लागले आणि काही काळात विज्ञानाच्या जोरावर माणसाशिवाय आणि माणसांच्या आदेशाशिवाय ड्रोन हल्ले घडू लागले. त्याची सुरुवात 2020 साली झाली. तुर्कीने बनवलेला STM Kargu-2 हा ड्रोन लिबियामध्ये स्वयंचलितपणे शत्रूंवर हल्ला केल्याचं संयुक्त राष्ट्राच्या अहवालात नमूद झालं. हा हल्ला जगातील पहिला AI drone हल्ला मानला जातो. तर असा होता ड्रोन हल्ल्यांचा इतिहास. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि Samvad Setu मीडियाला फॉलो करायला विसरू नका.